आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून सिन्नर पोलीस ठाणे व मुसळगाव पोलीस ठाणे या दोन्ही इमारती एकाच ठिकाणी साकार व्हाव्या यासाठी सुमारे पाच कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक तेरा एप्रिल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते व अगदी मोजक्याच मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. सिन्नर तालुक्यासाठी याआधी केवळ सिन्नर व वावी पोलीस स्टेशनची निर्मिती झाली होती. वाढत्या कामाचा ताण पाहता सिन्नर व वावी पोलीस स्टेशनचे विभाजन करून मुसळगाव पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात आली. मात्र एमआयडीसी पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात माळेगाव औद्योगिक वसाहतीसह परिसरातील गावेही समाविष्ट आहेत. सध्या हे पोलीस ठाणे मुसळगाव येथे खाजगी जागेत भाडेतत्वावर कार्यरत आहेत. त्यामुळे असंख्य गावांना ते गैरसोयीचे आहे. तसेच सिन्नर पोलीस ठाण्याची जागा देखील अगदी कमी असल्याने हे दोन्ही पोलीस ठाणे एकाच ठिकाणी व्हावे यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी प्रयत्न करून सिन्नर येथील पोलीस वसाहतीजवळील मोकळ्या जागेत इमारत तयार करण्यासाठी सुमारे पाच कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणल्याने या इमारतीचे भूमिपूजन मंगळवार दिनांक तेरा एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्याचे ठरले. मात्र कोरोनाची पार्श्वभूमी लक्षात घेता कुठल्याही प्रकारचा मोठा भूमिपूजन सोहळा न करता केवळ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाले. या प्रसंगी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे हे प्रमुख, तर या प्रसंगी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावकर, निफाडचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी आदींसह कंत्राटदार, इंजिनियर व दोन्ही पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
सिन्नर मतदारसंघाचे आमदार आदरणीय श्री कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून आज सिन्नर पोलीस स्टेशन आणि Sinnar M I D C police स्टेशनच्या इमारतीचं भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. आणि मी नाशिक परिक्षेत्रामार्फत आमदार श्री कोकाटे साहेबांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो की त्यांच्या पाठपुराव्यामुळे या दोन्ही इमारतीला शासकीय निधी प्राप्त झाला. आणि सांगायला आनंद वाटतो की जे आर्किटेक्चरल डिझाईन आहे या दोन्ही इमारतीचं, हे महाराष्ट्रातलं एक उत्कृष्ट डिझाईन आहे असं मी नमूद करतो. शिक्षणाचा लातूर पॅटर्न असेल, विकासाचा बारामती पॅटर्न असेल, पण सुंदर सरकारी कार्यालयाच्या इमारतीचा हा सिन्नर पॅटर्न आहे, मी असं अभिमानाने सांगतो. मी सहज सिन्नर गावामध्ये दोन तीन वेळा फेरफटका मारला. इथली पंचायत समितीची इमारत असेल, इथली तहसीलदार कार्यालयाची इमारत असेल, इथला दवाखाना असेल, इतक्या उत्कृष्ट इमारती मी माझ्या सेवा काळात मी बघितल्या नाहीत. आणि आता नवीन दोन इमारतीची सिन्नर शहरामध्ये भर पडण्यात येणार आहे. सिन्नर पोलीस स्टेशनची इमारत, Sinnar M I D C police स्टेशनची इमारत ही नक्कीच लौकिक अर्थाने सिन्नर तालुक्याच्या सिन्नर शहराच्या सौंदर्यात भर घालतील. पण याच्यापेक्षा सुद्धा या इमारतीतून जे जनतेला जी सेवा उपलब्ध करून दिली जाईल ती सर्वात महत्त्वाची असेल. शोषिताचा, वंचिताचा, महिलेंचा, दलिताचा आवाज इथं ऐकला गेला पाहिजे. आणि हे पोलीस स्टेशन, या दोन्ही इमारती कुठल्याही सासरवासीन बाईला जिच्यावर अन्याय झालाय तिला माहेर असल्यासारखं वाटलं पाहिजे. जोपर्यंत या इमारतीतून न्यायदानाचं काम होत नाही, पोलीस ठाण्याची इमारत हे न्याय मंदिर होत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण रामराज्याकडे जाऊ शकणार नाही असं मला वाटतं. आजचा कार्यक्रम हा छोटाखानी आहे. सर्वांपुढे करोनाचं एक मोठं संकट आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करतो की करोनाची दुसरी लाट ही मोठ्या लाटेपेक्षा फार भयंकर मोठी आहे. आज हॉस्पिटलमध्ये बेड्स नाहीत, काही वेळा औषधं उपलब्ध नाहीत आणि ह्या सर्व संकटाला सामोरं जाण्याऐवजी आपण स्वतःवर नियंत्रण ठेवा, मास्क वापरा, स्वतःला काही काम नसेल तर घराबाहेर पडू नका, स्वतः आजारी जरी नसाल तरी होम आयसोलेशन करा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि जनतेला सह आणि शासनाला सहकार्य करा. फक्त आणि फक्त आपणच करोना विरुद्धची लढाई लढू शकतो आणि ही लढाई आपल्याला प्रत्येक ठिकाणी लढावी लागणार आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने तमाम सिन्नरकर जनतेला मी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्याचे जावो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही अनेक शासकीय इमारती या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एक पोलीस स्टेशनची इमारत या ठिकाणी माझ्याकडून राहून गेली वेळेअभावी. परंतु ही विधानसभाची निवडणूक जिंकल्यानंतर ज्या ज्या त्रुटी या ठिकाणी माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये मागच्या राहिल्या आहेत त्या पूर्ण भरून काढण्याचं मी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे पोलीस स्टेशनची अत्यंत भव्य दिव्य आणि सुसज्ज अशी या ठिकाणी दोन्ही पोलीस स्टेशनची इमारत, सिन्नर पोलीस स्टेशन आणि Musalgaon M I D C police station दोन्ही एकाच ठिकाणी या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. कारण मुसळगाव जी पोलीस स्टेशनची जी काही हद्द आहे ती सिन्नरच्या काही उजवीकडे आणि डावीकडे दोन्ही बाजूला विभागून जाते. त्यामुळे कुठल्या तरी एका बाजूला पोलीस स्टेशन घेतल्यापेक्षा सिन्नर शहरामध्ये केंद्रस्थानी या ठिकाणी घेतलं तर निश्चितपणे पोलिसांना आणि या ठिकाणी जनतेला त्याचा सोयीचं होईल आणि त्यांना वारंवार या ठिकाणी पोलीस स्टेशनला दूर जाण्याची वेळ येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय उत्कृष्ट असं प्लॅनिंग या इमारतीचं केलं आहे. सुदैवानं आजच्या या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नाशिक परिक्षेत्राचे माननीय दिघावकर साहेब आय जी या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी भूमिपूजन करून घेतलेलं आहे. एस पी सचिन पाटील साहेब आहेत, शर्मिष्ठा मॅडम आहेत, आमचे सोमनाथ तांबे आहेत, डी वाय एस पी, दोन्ही पोलीस स्टेशनचे एक अधिकारी आणि त्यांचे पोलीस कर्मचारी आहेत. शासकीय कार्यक्रम असल्यामुळे या ठिकाणी कोणालाही आम्हाला बोलावता आलं नाही, परंतु एक चांगलं सिन्नर शहराच्या निश्चितपणे सौंदर्यात भर पडेलच, परंतु लोकांनाही चांगल्या सुविधा मिळतील. आणि दिगावकर साहेबांनी जे काही पोलिसांच्या संदर्भामध्ये किंवा जनतेसंदर्भामध्ये जे वक्तव्य केलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे की ह्या पोलीस स्टेशनमधनं दीन दलित दुबळ्या लोकांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. खऱ्या अर्थानं जेव्हा त्यांना न्याय मिळेल तेव्हा ह्या इमारतीची सुंदरता अधिक या ठिकाणी उठून दिसेल आणि अशा प्रकारचं भाष्य असा असा विचार त्यांनी यापूर्वीच मांडलेला आहे. त्यामुळे तसं काम या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नक्की होईल. मी या सिन्नर तालुक्याच्या वतीनं या संपूर्ण पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि एक गोष्ट खरी आहे की कोविडच्या पार्श्वभूमीवर अत्यंत वेगाने आता हा रोग पसरतो आहे, त्यामध्ये आउट ऑफ कंट्रोल झाला आहे, दवाखान्यामध्ये बेड शिल्लक नाही. त्यामुळे आता जनतेने या ठिकाणी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. स्वतःचा निर्णय स्वतःने घेतला पाहिजे, त्याप्रमाणे लोकांनी काळजी घ्यावी. जे जे शक्य आहे ते आपण या ठिकाणी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु सगळीकडेच आग लागलेली आहे, शासनही कुठपर्यंत या ठिकाणी पुरणार आहे. त्यामुळे आपणच आपली जर या ठिकाणी सुविधा निर्माण केली किंवा आपणच आपली जर काळजी घेतली तर मला असं वाटतं की यातूनही आपण तरुण जाऊ आणि चांगलं या ठिकाणी आपलं काम पुढे उभं करता येईल. आजच्या या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मी सिन्नरकर वासियांना, सिन्नर विधानसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आजचा हा कार्यक्रम समारंभ पार पडला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.